मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज आपण आहे पुणे जिल्ह्यातल्या हडपसर या ठिकाणी आणि हडपसरमधल्या ससाणे नगर या ठिकाणी आहे. आज आपल्यासोबत आहेत म्हणजे <clears throat> देव तुळजाभवानी मातेचा फोटो आहे, परडी हातात आहे. त्या घर घर फिरून म्हणजे या ससाणे नगर एरियात असेल किंवा पुणे शहरात असेल फिरून त्या जे काही पैसे मिळतात त्यावरती आपली उपजीविका चालते. तर त्यांचं नाव, त्यांचं काय काम आहे, त्यांना काय वाटतं याबद्दल हे आपण त्यांच्या तोंडूनच जाणून घेऊ. आपल्या देशामध्ये अजूनही म्हणजे 70 वर्ष झालं आपल्या देशाला स्वातंत्र्य होऊन, भारत देश स्वातंत्र्य होऊन 70 वर्ष झाली. आपण चंद्रावर जाण्याचे स्वप्न पाहतो, चंद्रावर राहण्यासाठी जाण्याचे स्वप्न पाहतो, डिजिटल इंडिया म्हणतो, डिजिटल भारत म्हणतो, पण या आधुनिक भारतामध्ये आपल्या अजूनही लोक जगण्यासाठी धडपड करतात. ते कुठल्या ना कुठल्या नावाखाली आपलं पोट भरण्याचं काम, लेकरं बाळं सांभाळण्याचं काम करत असतात. तर आज त्यांच्यासोबत आपण त्यांचं नाव त्यांच्याच तोंडून जाणून घेऊया. आजी, आपलं BKP मराठीमध्ये स्वागत आहे. नमस्ते. आपलं नाव सांगा पहिलं.
माझं नाव पारसाबाई.
पारसाबाई पूर्ण?
पारसाबाई, नवऱ्याचं नाव सांगू का?
हा.
पारसाबाई परका जगताप.
जगताप. काय तुमचं?
माया चांगदेव सावंत.
सावंत. तर आपण प्रॉपर आपलं गाव कोणचं, मूळ गाव कोणचं?
मूळ गाव आमचं कुतळवाडी.
कुदळवाडी का?
कुतळवाडी.
कुठं आलं ते?
यवतच्या खाली आसपासच आहे.
पुणे जिल्ह्यातलंच आहे.
हा, पुणे जिल्ह्यात.
यवतच्या तिथं तुमचं गाव आहे. तर आता इथं कुठं राहताय तुम्ही पुण्यात?
इथं आम्ही आता हिंगणे मळ्यात राहतो, म्हाडा कॉलनी.
म्हाडा कॉलनीमध्ये हिंगणे मळ्यामध्ये राहता. तर हा जो तुमचा आता हा व्यवसाय म्हणायचं का धर्म वाढवायचं काम म्हणायचं?
ते व्यवसाय आहे.
व्यवसाय. तर ह्याच्यातून किती पैसे मिळतात तुम्हाला रोज?
भेटते आम्हाला 200, 300, 250 हा असं भेटतं आम्हाला.
हा, रोज. रोज
त्याच्यावर लेकरं बाळ, खाणं पिणं, देवा धर्माचं सगळं आम्ही बघतो.
तुम्ही बघता. तुम्हाला किती मिळते?
मला पण तेवढंच भेटतंय, 250-300 रुपये. शिवाय घर काम करतो स्वयंपाकाची मुलं.
किती फिरावं लागतं तुम्हाला हे घेऊन परडी?
दिवसभर लय दिवसभर.
दिवसभर. म्हणजे सकाळी पासून संध्याकाळपर्यंत फिरल्यानंतर 200, 300, 250 असं पैसे मिळतात.
हा, सकाळी 10 नाही का 11 वाजता घरातून निघतो, 6 वाजेपर्यंत फिरतो.
हा, सकाळी 11ला निघून 6ला.
हा, 6ला.
तुमची मुलं शाळेला जातात?
हो.
कुठं?
कॉलेजमध्ये आहे.
कितवी शाळेला मुलगा तुमचा?
मुलगा 12वीला आहे. 12.
12वीला मुलगा शिकतोय. आजी, तुमची मुलं काय करते?
माझी मुलं, एक मुलं आचारी काम करत तिकडे गावाकडे, माझ्यापाशी नाही.
हा,
आम्ही म्हाता म्हातारी सांभाळत नाही आम्हाला कोणी.
कळत नाहीये त्याला. आईच आहे माझी.
तुमच्या बरं, दोघी जणी तुम्ही हे मागताय.
ही मुलगी आहे. हा.
हा, कारण की माझ्या घरी परिस्थितीच तशी आहे दादा, खोटं सांगत नाही.
माहिती की.
हा
नवरा लय मारतो, लय मारतो.
माझा नवरा लय दारू पितो. हा, कामाला जात नाही, काय नाही.
हा,
म्हणून मी देवी येते म्हणून मग तिच्या नावावर मागून खाते.
तुमच्या अंगात येतं का?
हा,
हा, तिच्या बी अंगात येत.
कोणा कोणाच्या अंगात येतं?
वारे.
दोघींच्या बी अंगात येतं.
हा हा.
म्हणजे देव अंगात येतो. कोणचा देव अंगात येतो?
माझ्या ना कोल्हापूरची लक्ष्मी आई येते आणि माझी तिकडली कुळसुमी देवी कड्याची रानूबाई आहे.
हा,
आणि
दोन दोन देव कसं अंगात येणार?
येतात म्हणजे नाही का, एक म्हणजे बारक्या लहान मुलं होतं ना तेव्हापासून यायला लागले.
हा, म्हणजे दोन देव अंगात येतात, दोन्ही देव अंगात येतात. अंगात आल्यावरती जेव्हा तुमच्या अंगात येतं त्यावेळेस आपल्याला कळतं का देव अंगात आल्याला?
नाही.
नाही कळत.
हा, नाही कळत.
नाही कळत. वारं येत अंगात ना, म्हणजे आपल्या हृदयात नाही येत सगळं.
हा, म्हणजे काय होतं नेमकं असं वार आल्यावरती?
असं थरथर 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 अंग कापत, डोकं जड पडतं, आपल्या धडातून आहे अशी मग बाहेर पडते.
हा हा, देव.
हा,
मग ते तुम्ही काय कोणी विचारलं तर सांगता का त्याला काय?
सांगतो.
म्हणजे काय काय सांगतायत आपल्याला, काय कळतं त्यातलं?
जे तुम्हाला काय जरा झालं तो बाहेर बसा, कोणी काय झालं, कोणी काय केलं काय केलं, ते देव नेमकं मग सांगून देतो.
हा हा, म्हणजे होतं की चिपकाळी कुठं माणसाला करणी करतात वानामती असंच ना?
हा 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 हा.
मग तुम्ही हे घरी बघता का तुम्ही असलं काय? म्हणजे तुमच्याकडे लोक येतात
घरी नाही बघत आम्ही अजून. माझी गेंडमाळ नाही झाली अजून. ते आजी अजून अधिकारी बघायची नाही. जेव्हा गेंडमाळ होईल,
म्हणजे? हा
म्हणजे कार्यक्रम होईल देवीचा तेव्हाच म्हणजे नाही का लोक बघतात म्हणजे देऊळ.
हा, म्हणजे काय करावं लागतं गेंडमाळ म्हणजे काय ते तरी सांगा.
लय खर्च असतो त्याला, लाख 3 लाख रुपये खर्च असतो
गेंडमाळ करायला
म्हणजे देवा उभ्या करायच्या.
गेंडमाळ करायला. जसं आपलं लग्न तसं देवी संग लग्न असतं ते.
पुन्हा लग्न करायला देवी संग,
देवी संग आपलं लग्न देवी संग करायचं.
म्हणजे आपण देवी संग लग्न लावायचं आणि मग तुम्हाला ते बघता येणार असं लोकांचं कोणा करणे केले काय केले.
हा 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 हा. मग आपण गुरु केला, तो गुरु आपल्याला सांगणार, आपलं कान फुकणार, आपल्याला मांडीवर घेणार, मग आपल्याला त्या ज्ञान गुरु सांगणार.
हा
मग त्यावेळेस हा कसं, मग त्यावेळेस आपलं वारं येणार, मग ती देवी आपल्याला सगळं सांगणार.
हा, कसं कसं करायचं काय? हा,
बाहेर वासा आहे का, करणी आहे का, भूत आहे का, केत आहे का, काय आहे, मग त्याच्यामुळे सगळं ती देवी आपल्याला फोड करून देणार आहे.
तुम्ही बघितलंय का असं कोणाचं म्हणजे काढलेलं कोणी काढलंय? तुमचा आता गुरु असेल ना, कोणतरी गुरु असेल,
अजून गुरु झालाच नाही.
म्हणजे तुम्हाला गुरुच नाही अजून. तुम्ही केलाय का?
हा, नाही नाही केला अजून गेंडमाळ.
नाही केला.
गुरु करायचं म्हणजे काय करायचं असतं?
हेच आता गेंडमाळ करायची मला तर गुरुच करावं लागतं.
त्यालाच गुरु केला असं म्हणायचं.
हा
गुरु आपण करतोय ते गेंडवाळ करायचे म्हणजे त्याला काय कार्यक्रम वगैरे घ्यायचा काय? 3 लाख कशाला खर्च करायचा?
हा.
गुरुला द्यायचे
अहो त्यांना बकरी लागते आपलं
कोणाला?
नाही, सगळं देवाचं म्हणजे नाही का देवाचं सगळं करायचं.
म्हणजे काय करायचं म्हणजे जरा कळू द्या आम्हाला पण नेमकं करायचं.
म्हणजे देवींचं नाही का देवी घडवायच्या, उभ्या करायच्या सगळं.
आपलं गोंधळ कसं असतं, गोंधळ
हा
जागरण गोंधळ.
जागरण गोंधळ सगळं त्याला बकरी लागते ती, असं म्हणजे असं काय ते जागरण गोंधळवाल्याचा मोठा तापा असतो, ते तापा लागतो. त्या ताप्यावाल्याला कमीत कमी 15, 16, 50,000 रुपये सुपारी घेते ते वाजवाला.
वाजवणारे.
हा, ते 50,000 सुपारी त्यांची झाली का मग आपलं सगळं आईचं सामान घ्यायचं देवीचं.
हा हा हम्म.
मग ते 50-60 हजाराचं सामान होतं.
हम्म.
हळदी कुंकू मंडवळ्या बाशिंग सूप दुर्डी लिंब नारळ बकरी धान्य दुन्य मसाला बिसाला सर्व लागतं.
हा. एवढं सगळं घ्यायचं आणि गुरुला परत पैसे द्यायचे का?
सगळं घ्यायचं. गुरुला पैसे द्यायचं.
गुरुला किती पैसे द्यायचं?
गुरुला कमीत कमी गुरुवर आहे. जे खरा गुरु जे आपल्याला सांगेल तेच खरं आहे.
म्हणजे म्हणजे त्या गुरुला पण आलं पाहिजे काहीतरी, तसाच गुरु करायचा.
तसाच गुरु
मग गुरु केल्यावरती एवढा मोठा कार्यक्रम घेतल्यावर गुरु तुम्हाला सांगणार, विद्या देणार, असंच ना?
देणार.
हा हा इथे द्या.
हा, विद्या देणार.
मग असं कोणाचं पाहिलंय का तुम्ही जे की बाबा एखाद्याचं कारण केलंय, कारण म्हणतो का आपण, काय त्याला म्हणायचं?
करणी.
नाही नाही, गुरु आता हे तुम्ही जे गुरु करताय म्हणजे अजून दोघीने पण गुरु नाही केला.
नाही केलं, नाही.
आता गुरु करायचा जर म्हणलं तुम्हाला दोघींना बी, तर तुम्हाला 3 लाख खर्च येणार, या ताईंना 3 लाख खर्च येणार, बरोबर?
हा, 2-2.5 लाख, 1.5 लाखाच्या आसपास जातं. 1.5 लाखाच्या आसपास, 1.5 लाखाच्या.
हा, म्हणजे बकरी आणायची,
हा, कोंबड.
पत्रात सांगायचा, वाजवणारे सांगायचे, गुरु गुरु करायचा.
हा, लक्ष्मी आईचा पोत्रच लागतो, अंबाबाईचा गुरु लागतो.
हा हा
आता माझ्या अंगामध्ये 3 वारी आहे. ती येडाईचं एक आहे, तुळजाभवानीचं एक आहे आणि महालक्ष्मीचं एक आहे.
हा हा हा. 3 आवारी तुमच्या अंगात एकटीच्या, आणि मग ते तिन्ही संघ येत नाहीत का कधी?
3 वारी. हा, तिन्ही संगत येते.
तिन्ही देव संघच येतात.
आधी आधी तुळजाभवानीचं वार आलं का मग कोल्हापूरची महालक्ष्मी, मग त्यांच्या बहिणी त्यांच्या मागे ही येडायचं बी वार येणार.
हा,
मग तिन्ही, हा, तिन्ही देवीची सुपारी फोडणार, मग हरुळीच देणार.
तिन्ही वर असं
मग हा, तिघींच्या वाऱ्यामध्ये तिघींची हरुळी देणार.
तिन्ही देवांची नावं घेणार, वार आलं म्हणजे तिन्ही देवांची एकाच टायमाला.
हा, तिन्ही, हा, तिन्ही देवाची, हा, तिन्ही देवांची नाव. हा,
मग आता आता हे जे आता तुम्ही गुरु करणार आहे, मग आता ठरवलं असेल ना गुरु कधी करायचा, काय करायचं?
करायचं आता करायचं जेव्हा हाती पदरी दिन ती मग तवा.
हा
आता हे असं हातावर आणायचं, पानावर खायचं.
हम्म.
मुलं बघत नाही, सुना बघत नाही.
हा
मग मी आपले माझा मालक सिक्युरिटी काम करतो, ते आपलं महिन्याचा येतं 5-6 हजार रुपये, तेच घरामध्ये एक राशन थोडं भरतो, तेच खातं.
हा
हे मला रोज भेटतं चहा पाणी दवा. डॉक्टर मालकाचं हार्टचं ऑपरेशन झालेलं आहे ससनला.
बर.
त्यांच्या ऑपरेशन मध्ये मरता मरता वाचलं म्हणून ते असं जागेवर बसून होतं, म्हणून आता झालं कामाला जातं. मग काय करायचं?
सिक्युरिटी मध्ये कुठं जाते सिक्युरिटीला?
वैदवाडी.
वैदवाडीला.
हो,
मग तुम्हाला एवढं काय सांगता यायचं नाही वैदवाडीला कुठं कामाला असते ना?
वैदवाडीमध्येच आहेत.
होय.
ते आता पुलाच्याकडची नवीन बिल्डिंग चालू सोसायटी,
हा.
हा, आता आता हे तुम्ही देवाचं मागायला जाता, मग असं काय तुम्हाला म्हणजे असं गेल्यावर बाबा लाज बीज, जसं आपल्याला आता नवीन कुठं तर निघालो आपण परदी बिर्डी घेऊन, मग लाज वाटते का हे मागायची?
त्या सोसायटीमध्ये म्हणजे मुंबईची कंपनी आहे ती. आता काय करत वाटते.
हा, लाज वाटते?
बोलते ते ना लोक बोलते ते ज्यांच्या हाती हातपाय हट्ट खट्ट आहे तर काम करा, हे करा, काम करतो बी, धुण्या भांड्याची बी काम एक दोन घरची करतो, मग हे आंबाबाई घेऊन फिरतो.
लोक काय म्हणतात? काय म्हणतात?
मग काय करायचं पोटासाठी?
काम बी करतो स्वयंपाकाची काम.
हा. कोणालाही फिरतो. मग मग काय उत्तर काय देता तुम्ही लोकांना? समजा बाबा एखादा म्हणला तुम्ही दट्ट कट्टा आहे आणि तुम्ही पुढे या थोडं, तुम्ही दट्ट कट्ट आहे आणि तुम्ही देवाचं मागताय, हा मग काय तुम्ही काय उत्तर काय देता त्याला?
हा, मग काय मग आम्ही उत्तर त्यांना देतो, आमच्या पशी आय आहे, आय हाय म्हणून आम्हाला फिरवाच लागतं.
हा
हातावर माळ माळ परडे आहे, माळ परडे आहे हातावर, मग ते आम्हाला फिरवाच लागतं.
हा हा
पाच घर का व्हायला पण फिरवाच लागते.
फिरव.
हे आज दुकान मागा लावलं पण घरादार वस्ती फिरतो.
म्हणजे मला नाही कळलं, आता हे तुमच्या हातावर परडी आली देवाची, मग ती परडी घेऊन तुम्हाला पाच घर कशामुळे मागायची?
हा, जोगवा, पिठा मिठाचा जोगवा,
जोगवा पिठा मिठा
हा
पिठा मिठाचा जोगवा मागायचा देवीला, तेच निवत पाणी ठेवायचं, आपण खायचं.
हा. तुमच्या घरी केवढा देव आहे असा घरी बसवलेला?
हाय मग देवार आहे.
देवारा केलेला आहे. मग त्याची देवपूजा रोज करता?
मंगळवार, शुक्रवार, अमावस्या, पौर्णिमा, अशी सोमवार, गुरुवार.
हा.
पण आमच्या घरी माझा मालक माळकरी आहे, आम्ही तर पहिले वशाट खात नाही. मग हेच आपलं तरकारी, भाजी पाला तेच खायचं.
हा, म्हणजे देवघरी आहे म्हणून वाशात खायचं नाही जास्त.
मग माळकरी दत्ताचा भक्त येतो.
दत्ताचं बघताय.
हा, माळकरी येतो,
हा, दत्ताला वशाट चालत नाही.
चालत नाही, माळकरी येत.
हा, म्हणजे तुमचं मिस्टर बी देववाला आहे, तुम्ही बी देववाले आहेत, बरोबर आहे का नाही?
हा, हा, आमचा हा, तिचा नवरा बेवडा,
हा, त्यांचा नवरा बेवडा, मग असं कसं काय असं मला म्हणायचं.
एक मुलगा बारका 14-17 वर्षाचा आहे का बारका, कामाला जातो,
किती
17 वर्षाचं आहे.
तो कुठं कामाला जातो?
कामाला
कुठं कामाला
हडपसरमध्ये, हडपसरमध्ये कुंभाराच्या दुकानावर.
हडपसरमध्ये कुंभाराच्या दुकानात.
तो कामाला जातोय?
शाळा सोडली, नववी शाळा सोडून कामाला जातो आणि एक कॉलेज शिकतो.
हा हा हा.
काय करायचं आता?
आता ही परडी घेऊन तुम्ही फिरताय, सगळीकडे जाता, मागताय, आहे का नाही? हा, मग ह्याच्यातनं तुम्ही लोकांना काय सांगता का, संदेश वगैरे काय सांगता का?
नाही ना, तसलं काय ना आपल्यापाशी, तसलं काय ना, आपली भोळी भक्ती तिला माहित आहे.
मग आता ही आता काय काय लोक लोकांना सांगतेत बाबा ह्याला करणी केली असन, तुला काय केलं असन, तर हे कसं सांगतात, त्याचा काय अंदाज तरी असेल की तुम्हाला?
तसलं नाही, तसलं ती दुसरी लोक नाही, ती दुसरी लोक सांगते, ते आपण नाही.
नाही नाही, आता तुम्ही देवाचीच माणसं आहे, मग तुम्हाला थोडं तरी काहीतरी माहिती असेल, थोडं तरी ज्ञान असेल की.
मग देवा धर्माचं तर आपल्याला जर त्यांना जर हाय माहित, बाबा तुझ्या माझ्या घरात नाही, तुम्ही जर म्हणला माझ्या घरात का मावशी एवढी अडचण चालली का नाही, मग आम्ही सांगणार तुम्हाला, जरा तुम्ही देवा धर्माला जाऊन या, देवीची वटी भरा, चोळी घ्या देवीला, हारगाजरा घ्या, देवीला वाहून या, घरी सवासणी परडी भरा, तुमची अडचण निघून जाईल, मग तुमच्या घरामध्ये चांगला प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल.
हा हा बर.
मग हे असं बोलायचं आपलं.
हा.
मग तो माणूस म्हणतो हा मावशी पडला फरक, कुंकू लावायचा आपलं, त्यांना हळदी कुंकू द्यायचा लावायचा, मावशी माझं चांगलं चाललं, आराम पडला. मग हेच आपली साधी भोळी, काय लोकांनी ऐकलं काय नाही लोकांनी ऐकलं, हेच आपलं बोलायचं.